ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रभू प्रिय सज्जन हो, 7व्या अध्यायाच्या 15व्या श्लोकात व 9व्या अध्यायाच्या 11 व 12व्या श्लोकात भगवंत म्हणतात, आसुरी व राक्षसी वृत्ती धारण करणारे मूढ लोक माझे भजन न करता तिरस्कार करतात. आणि 9व्या अध्यायाच्या 13 व 14व्या श्लोकात म्हणतात, दैवी प्रकृतीचे महात्मा पुरुष मला सर्व भूतांचा आदी व अविनाशी समजून अनन्य प्रेमासह सर्व प्रकारे सदैव माझे भजन करतात. परंतु दुसरी प्रकरणे सुरू झाल्याने तेथे दैवी व आसुरी प्रकृतीच्या लक्षणांचे वर्णन केलेले नाही. नंतर 15व्या अध्यायाच्या 19व्या श्लोकात भगवंत म्हणाले, जे ज्ञानी महात्मा मज पुरुषोत्तमास जाणतात ते सर्व प्रकारे माझेच भजन करतात. या विषयावर स्वाभाविकपणे दैवी प्रकृतीच्या ज्ञानी पुरुषाची व आसुरी प्रकृतीच्या अज्ञानी पुरुषाची लक्षणे कोणकोणती आहेत हे जाणण्यासाठी इच्छा होते. म्हणून भगवंत आता दोहोंची लक्षणे व स्वभावाचे सविस्तर वर्णन करण्यासाठी हा 16वा अध्याय सुरू करतात. यात पहिल्या 3 श्लोकांद्वारे दैवी संपत्तीयुक्त सात्विक पुरुषाच्या स्वाभाविक लक्षणांचे सविस्तर वर्णन करतात. श्री भगवान उवाच. निर्भयता, ध्यान आणि दान, निष्काम कर्म आणि स्वाध्ययन, असणे सरळ शुद्ध ते मन, ते गुण दैवी. अहिंसा, अक्रोध, सत्यता, त्याग, दया आणि कोमलता, करुणा, शांती, अनासक्तता, ते गुण दैवी. तेज, धैर्य, क्षमावृत्ती, करुणा, मैत्री आणि नीती या सर्व दैवी संपत्ती म्हणती अर्जुना. दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, कठोरता, अज्ञान ही सारी असुरतेची लक्षण जाण तू अर्जुना. दैवी संपत्ती ही मोक्षदायी, असुरी नरकाशी नेई, असल्याने दैवी गुण तुझ ठाई चिंताच नाही. भूतली प्राणी दोन प्रकारचे, देव असुर स्वभावाचे. आधी वर्णिले गुण मी देवांचे, आता ऐक असुरांचे. सत्कर्मी नसे प्रवृत्ती, न च दुष्कर्मी निवृत्ती, शुद्ध आचरण न आचरती ते जन असुरी. हे जग जे असे असत मानती असुर तया ईश्वर रहित, मग राहती होऊनी विषयासक्त इंद्रिया माझी. ऐशी दृष्टी अवलंबिता मग प्रज्ञा ती नष्ट पावता, स्वार्थ क्रूर कर्म अवलंबिता नाश होई जगताचा. कामनांचे आश्रित होऊन दंभ अभिमान वाढवून मिथ्या सिद्धांत उभारून भ्रमी रमती ते असुर. अनंत चिंता कामनांच्या नादी लागून घडे सदैव जन्म मृत्यू भोगणे, ऐसे मूढ कामभोग परायण जीवन असुरांचे. नाना भ्रष्टाचार करून कमावती अपार धन, राहती काम क्रोधात परायण ते जन असुरी. कमावती धन अपार सारे, परिमाणून तया अपुरे, खर्चती धन प्राप्तीत जीवन पुरे लोभापायी. म्हणती मी बलवंत मारिले शत्रुस, आणि मारीन अजून अनिकास, समजती ईश्वर स्वतःस ऐसे ते असुर. स्वतःस मोठा कुलवंत मानती, मनी मीपणाची असे मस्ती, सदैव अपात्री दान धर्म करती ते असुर जन. अनेक विषयात चित्त भ्रमवून नाना विषयी आसक्त होऊन मोह संमोहात मग अडकून भोगती नरक आपोआप. स्वतःस श्रेष्ठ मानती, धनसंपत्तीचा गर्व धरती, धर्म पाखंडाचे प्रदर्शन मांडती ते असुर जन. अहंकार बल गर्वयुक्त कामक्रोधाचे जे आश्रित, न जाणता माझे स्वरूप सर्व व्याप्त, निंदती मज ईश्वरा. ऐशा पापाचारी क्रूर कर्मींना घालतो जन्मी नीच योनींना, त्या पापी नराधमांना वारंवार मी. ऐसे जन्म अनेक ते असुर भोगती नरक, अधम गती भोगणे जन्म कित्येक असुरानशिबी. प्रज्ञेचा करुण नाश नेती नरकाच्या वाटेस, म्हणून काम क्रोध लोभास त्यागणे हितकारी. होतो जो मुक्त काम क्रोध लोभातून, तो सुटे मग नरकवासातून. मग निष्काम कर्मयोग आचरून पावतसे मजला. निष्काम कर्मास सोडणे, इच्छा वासने रत होणे, मग सुख आणि मुक्तीस दुरावणे आपोआप. ऐसे ठेवून निष्काम कर्म आचरण, कर्तव्य अकर्तव्याची जाण, कर्माचे शास्त्र समजावून घेऊन कर्म कर अर्जुना. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे दैवासुरसंपत्ति विभाग योगो नाम षोडशोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.